अबुधाबीमधल्या पहिल्या हिंदू मंदिराचं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन. सत्तावीस एकर जागेवर उभारण्यात आलं आहे भव्य स्वामीनारायण मंदिर. माझं सौभाग्य आहे की मी अयोध्येतील राम मंदिराच्या पाठोपाठ अबुधाबीमधील या भव्य स्वामीनारायण मंदिराचंही उद्घाटन केलं, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे वक्तव्य. मराठा आरक्षणासाठी वीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेण्याचा मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंकडून नव्या राजकीय पक्षाची घोषणा. ओबीसी बहुजन पार्टी असं पक्षाचं नाव, तर पक्षाचा झेंडा पिवळा आणि प्राथमिक चिन्ह तुतारी वाजवणारा व्यक्ती, प्रकाश शेंडगेंकडून माहिती. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेविषयी विधानसभा अध्यक्ष आज देणार निकाल. दुपारी चार वाजल्यापासून निकाल वाचनाचे आयोजन. मनोज जरांगे यांचा उपोषणाचा आजचा सहावा दिवस. जरांगेंची प्रकृती खालावली, मात्र जरांगेंचा उपचार घेण्यास पुन्हा नकार. मराठा नेते मनोज जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रात ठिकठिकाणी मराठा बांधवांकडून रास्ता रोको आंदोलन. पंजाबमध्ये शेतकरी रोखणार चार तास रेल्वे ट्रॅक, पंजाब शेतकरी संघटनांकडून मोठी घोषणा. लोकसभा निवडणुकीत पक्षाला भरारी देण्यासाठी उद्धव ठाकरे मैदानात. एकशे पंचवीस विधानसभा मतदारसंघात ठाकरेंच्या होणार सभा. उद्धव ठाकरे साधणार कार्यकर्त्यांशी संवाद. राज्यसभेच्या निवडणुकीचे अर्ज भरण्यासाठीची आजची शेवटची तारीख. चौथा उमेदवार देऊन महाविकास आघाडीला धक्का देण्याचा भाजपाच्या हालचाली, मात्र उमेदवार न दिल्यास होणार बिनविरोध निवडणूक.